ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Pune शंकरमठ हडपसर अलकुंटेपथ या परिसरात परमपूज्य अब्दुलमामा कुराडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली डोंगरे परिवाराच्या वतीने गंगाजळी जलदी यात्रा मोठ्या उत्साहाने, मोठ्या आनंदाने शेकडो भाविक भक्तांच्या उपस्थितीत संपन्न झाला. गुरुवार दिनांक 14 रोजी सकाळी 10 वाजता कॅनोलजवळ माजी खासदार विठ्ठल तुपे रायफल शूटिंग परिसरात निसर्गरम्य कॅनोलच्या किनारी निसर्गरम्य वातावरणात डोंगरे परिवाराने परमपूज्य अब्दुलमामा कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली विधिवत गंगाजळी नेशा व विविध देवी देवतांना पवित्र गंगेच्या पाण्याने स्नान घालून अभिषेक करून गुलाब जल, सुगंधी अत्तर, हळद कुंकू, अबीर गुलाल, बुक्का सर्व प्रकारची फुले घालून विधिवत परंपरेप्रमाणे पूजाविधी केले. यावेळी शंकरमठ पंचक्रोशीतील माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, अबालवृद्ध कपाळावर भंडारा लावून जलदी यात्रेस उपस्थित होते. लहान थोर अनेक व्यक्तींच्या हातात हलगी निनादत कॅनॉलवरील पूजा उरकून हलगीच्या तालावर डोंगरे रामू, सिंधू, लक्ष्मण डोंगरे, बापू डोंगरे बंधूंच्या डोक्यावर वाघजाई माता, बापदेव, विविध देव विराजमान होऊन मुख्य मंदिर परिसरात अलकुंटे पतवडार वसाहतीकडे जलदी यात्रा कडकडाट करीत जात असताना परमपूज्य अब्दुलमामा यांनी स्वतःच्या अंगावर चाबूक फटकारे मारून घेत होते. हा चमत्कार पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी करून हा दैवी सोहळा आवर्जून पाहत होते. वाघजाई माता व बापदेव हे देव जागेवर आल्यानंतर भव्य मंडपात आगमन झाल्यानंतर एकच पुष्पवृष्टी करण्यात आले. सदर वाघजाई माता व बापदेव देवाच्या यात्रेचे संयोजन समस्त डोंगरे परिवार, शंकरमठ अलकुंडे वडार वसाहत यांच्या वतीने करण्यात आले. संपूर्ण विधिवत जलदी यात्रेचा मान रामू सिद्धू डोंगरे मामा तसेच लक्ष्मण डोंगरे, दशरथ डोंगरे, बाबू डोंगरे या पुजाऱ्यांना परमपूज्य अब्दुलमामा यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली रीतसर देण्यात आले. हा जलदी यात्रा पार पाडण्यासाठी अनिल डोंगरे, सुनील डोंगरे, दत्ता डोंगरे, पिंटू डोंगरे, राजू डोंगरे, चंद्रकांत डोंगरे, राहुल डोंगरे, सूर्यकांत डोंगरे, मारुती डोंगरे, डोंगरे परिवारातील अनेक स्वयंसेवक आलेल्या पाहुणे मित्र परिवारांचे स्वागत करून देवदर्शन घेण्यासाठी मदत करत होते. या जलदी यात्रेस सांगलीहून संपादक अमोल धोत्रे, राजू धोत्रे, राजू वडर, गोजी वडर, मंगल वडर, लता पुजारी, उमा धोत्रे, दीपा धोत्रे, राम वडर, श्याम वडर, शालन वडर, समर्थ गोऱ्यादाता मंदिर सांगलीचे पुजारी शेखरकाका धोत्रे, तुकाराम धोत्रे, आनंदनगर येथील प्रतिष्ठित नागरिक शिवसेना नेते राजूमामा कुऱ्हाडे, गंगाराम वडर, हडपसर येथील प्रतिष्ठित नागरिक कैलासवासी चेअरमन यांचे सुपुत्र नगरसेवक आनंदभाऊ अलकुंटे, राजू अण्णा अलकुंटे, किशोर अलकुंटे, मोतीराम मामा अलकुंटे, संजय मामा ओरसे आदी मान्यवर व शंकरमठ परिसरातील नागरिक बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.